माझं नाव ज्ञानेश्वरी. लोक मला इंदुरीकर महाराजांची मुलगी म्हणून ओळखतात. माझं पूर्ण नाव ज्ञानेश्वरी निवृत्ती देशमुख इंदुरीकर महाराज. पण कुणालाच माझी खरी कथा माहीत नाही. होय, मी त्या घरात वाढले जिथे लोकांचा लोट असायचा, पण माझ्या मनात मात्र शांतता नव्हती. बाबा मंचावर उभे राहिले की गाव थांबायचा, पण बाबा घरी आले की मी थांबायचे. माझी एकच इच्छा होती, बाबांनी एक दिवस ज्ञानू म्हणून मला पाहावं, माझ्यासोबत दिवस घालवावा, मला वेळ द्यावा. इंदुरीकर महाराज म्हणून नाही, तर माझे बाबा म्हणून. लोक म्हणतात साखरपुडा शाही होता. हो, खरं आहे. आम्ही मोठ्या ताफ्यात होतो, कपडे चमकदार होते. सगळे म्हणाले नाटक आहे, दिखावा आहे. पण कुणाला माहीत आहे का, मी त्या दिवशी आयुष्यात पहिल्यांदा माझ्या बाबांना एवढं हसताना पाहिलं होतं. ते म्हणतात साधेपणा करा, लोक म्हणतात डबल स्टँडर्ड. पण मला माहीत आहे ना, बाबांनी आयुष्यभर लोकांसाठी जगलं आणि त्या एका दिवशी त्यांनी माझ्यासाठी स्वप्न मोठं केलं. हो, माझा ड्रेस भारी होता, पण त्यामागचा भार कुणाला दिसला का? ट्रोलर्सनी माझ्या प्रेमापेक्षा जास्त व्ह्यूज मिळवले. मी वाईट नाही, मी फक्त एखाद्या मुलीसारखी माझा दिवस सुंदर व्हावा अशी इच्छा केली होती. लोक म्हणतात इंदुरीकर महाराजांची मुलगी म्हणून जगणं भारी आहे, पण मला वाटतं ज्ञानेश्वरी म्हणून जगण्याचा दिवस अजून यायचा आहे. आज माझी ही आत्मकथा आहे. कधी कधी प्रकाशाच्या सर्वात मोठ्या वर्तुळात एखादी सावली मात्र कायम एकटी राहते. सगळ्यांना इंदुरीकर महाराज दिसतात, पण त्या विशाल नावाच्या मागे ज्ञानेश्वरी नावाची एक छोटी मुलगी जी आपल्या बापाच्या वेळेसाठी तरसते, ती कुणाला दिसली नाही. ती हळूहळू हरवत गेली, हे कुणालाच दिसलं नाही. जगाने तिच्या बापाला देव मानलं, पण तिला मात्र बाबा म्हणून मिठी मारायला वेळ मिळालाच नाही. तिच्या डोळ्यात चमक होती, पण त्या चमकेच्या मागे किती रात्र ती शांतपणे रडली, कुणालाच कधी जाणवलं नाही. एका मुलीची काय चूक होती? ती फक्त एवढं स्वप्न बघत होती, माझ्या आयुष्यातला एक दिवस फक्त माझ्यासाठी असावा. पण जेव्हा तिचा दिवस आला, लोकांनी तिची स्वप्न नाही पाहिली. लोकांनी तिचा साखरपुडा पाहिला, लोकांनी तिचा चेहरा नाही पाहिला. लोक फक्त टीका पाहत होते. ती हजारोंच्या गर्दीत आली, शाही गाडीतून उतरली, हसत होती, पण तिच्या हृदयात एकच भीती धुमसत होती. आजही लोक मला मुलगी म्हणून नाही, फक्त कोणाचं तरी नाव जोडून बघणार. आजही कथा तिच्या बाबांची नाही, कीर्तनाची नाही, वादाची नाही, सोशल मीडिया ट्रोलिंगची नाही. आज ही कथा आहे ज्ञानेश्वरी नावाच्या त्या शांत मुलीची, जिचं आयुष्य व्हायरल झालं, पण तिच्या मनातील वेदना कधीच ऑनलाईन आली नाही. माझं नाव ज्ञानेश्वरी इंदुरीकर. लोक म्हणतात, तू भाग्यवान आहेस, एवढ्या मोठ्या व्यक्तीची मुलगी आहेस. पण मला सांगा, भाग्य म्हणजे काय हो? मोठा बाप की मोठं नाव की मोठी सावली? कारण सावली जितकी मोठी तितका प्रकाश कमी होत जातो. आणि मी मी त्या सावलीत जन्मलेली आणि वाढत गेलेली एक शांत मुलगी. मला माझा बाबा कमी आणि महाराज जास्त मिळाले. माझ्या बालपणीच्या आठवणी फार विचित्र आहेत. इतर मुलांचे बाबा त्यांना खांद्यावर बसवतात, माझे बाबा मात्र स्टेजवर बसायचे. इतर मुलांना त्यांच्या बाबांचं तोंड बघायला कधीही अडचण नव्हती, पण मी मला माझ्या बाबांचं तोंड बहुतेक वेळा लोकांच्या मोबाईलमधल्या व्हिडिओमध्येच दिसायचं. घरात ते थकलेले असायचे आणि मी मी गप्प बसायची, कारण त्यांच्या एका दिवसात हजारो लोक असायचे आणि माझ्यासाठी वेळ, तो वेळ मी कधीच मागितला नाही. कारण बाबा लोकांसाठी प्रयत्न करतायत, लोकांना समाजजागृती करतायत म्हणून मी बोलण्याचा प्रयत्न करायचे. ते दिवसाला शंभर लोकांशी बोलून आलेले असायचे आणि मी एक मुलगी जिच्याकडे कोणत्याच प्रश्नाचं उत्तर नव्हतं. आणि मग मोठं होणं सुरू झालं. स्टेजवरील बाबा देवासारखे, घरचे बाबा शांत, थकलेले. मला हे दोन्ही बाबा समजायला खूप वेळ गेला. घरात कधीही आवाज नाही, कोणाशी भांडण नाही, कोणाच्यावर रागही नाही, पण या शांततेत घुमायचा एक आवाज, बाबा माझ्याशी बोलाल का? पण तो आवाज मी मनातच ठेवला. आता माझ्या साखरपुड्यापासून जे सुरू झालं ते सांगते. साखरपुडा एका मुलीच्या आयुष्यातील सर्वात सुंदर दिवस असतो. लोक म्हणतात ना की साखरपुडा हे आपल्या भविष्यातील आयुष्यासाठी एक सुखद अनुभव असतो. माझ्यासाठी मात्र तो दिवस जगाने मला पहिल्यांदा पाहिलेला दिवस होता, पण समजून घेतलेला नाही. लोकांनी माझे कपडे पाहिले, माझी एंट्री पाहिली, जिप्स पाहिल्या, प्रकाश पाहिला, पण माझ्या डोळ्यातील भीती त्या दिवशी कोणालाही दिसली नाही. आणि मग ट्रोलर्सचा अटॅक सुरू झाला. ज्यांनी माझं आयुष्य कधी पाहिलं नाही, ज्यांना माझ्या घराचा वासही माहीत नाही, ज्यांना माझं बाबांचं थकलेलं हृदय दिसलं नाही, ते मला न्याय द्यायला लागले. हे काय शाही डबल स्टँडर्ड? साधेपणाचा उपदेश करून मुलीचा खर्च. अगदी मलाही प्रश्न पडला, मी काय चूक केली होती? मी फक्त एक दिवस सुंदर व्हावा इतकीच इच्छा व्यक्त केली होती. लोकांना माझा ड्रेस दिसला, पण त्या ड्रेस मागे असलेली रात्री रडून रडून सुजलेली माझी डोळ्याची किनार दिसली का? लोकांना टीकेपेक्षा वेदना वेगळ्या होत्या, कारण त्या सगळ्यांनी माझ्यावर नाही, माझ्या बाबांवर वार केला. आयुष्यभर साधेपणाचा संदेश देणारे बाबा आणि एक दिवस मुलीसाठी मोठं करायचं ठरवतो तर तो गुन्हा ठरलाय का? माझे बाबा लोकां डोळ्यात पाणी आणून म्हणाले, ज्ञान, लोकांना काय सांगू? मी म्हणाले, काही सांगू नका, मी सहन करते. पण मनात मात्र एकच ओळ पुन्हा पुन्हा घुमत होती, लोकांनो, मी इंदुरीकराची मुलगी आहे, इंदुरीकर नाही. आणि ही आहे माझी आत्मकथा. ती गर्लफ्रेंड सारख्या स्टोरी सारखी नाही, ती कुणी हिरोईनी सारखी नाही, ती व्हायरल रील सारखी मनोरंजकही नाही. ही गोष्ट आहे एका मुलीची जी प्रसिद्धीच्या सावलीत जन्मली, टीकेच्या पावसात वाढली आणि प्रेमाच्या शोधात अजूनही भिजते. ही गोष्ट आहे एका मुलीची. आज लोक माझ्या नावावरून व्हिडिओ बनवतात, लाईक्स मिळवतात, रिझन्स घेतात. पण मला एकच सांगायचं आहे, माझं आयुष्य व्हायरल आहे, पण माझं मन अजूनही ऑफलाईन आहे. आणि मग या काळजाला पिळवटून टाकणाऱ्या काळात सोशल मीडियावर मी, माझे बाबा, ट्रोल्स, मीम, कटाक्ष, तिखट टोमणे, जणू आम्ही गुन्हा केला होता. लोक म्हणाले, महाराज मुलींवर बोलतात, आता स्वतःच्या घरी कसं पाहतात, दुजाभाव करतात. मी बसून विचार करत होते, मी काय चूक केली होती, बाबांनी काय चूक केली होती. ते तर दरबारात सांगतात की तेही घरीही जगतात, शिस्त, सद्विचार, मर्यादा. पण सोशल मीडियाला सत्य कुठे दिसतं? त्यांना तर पोस्ट व्हायरल हवी असते. पहिल्या दिवशी हसू आलं, दुसऱ्या दिवशी मन गोंधळलं आणि तिसऱ्या दिवशी मी माझ्या बाबांना शांत बसलेलं पाहिलं. त्यांच्या डोळ्यातली चमक पहिल्यांदा मी कमी होताना पाहिली. जगाला माहीत असेल का नाही माहीत नाही, पण माझ्या घरातला आनंद, माझ्या आईचं हसू, माझ्या भावाचा उत्साह सगळं एका रात्रीत बदललं. आणि सर्वात जास्त बदलले होते माझे बाबा. ते जेव्हा बोलतात ना, लोकांचे डोंगर हलतात. पण त्या दिवशी मी पहिल्यांदा पाहिलं की ते स्वतः हलले होते. त्यानं पहिल्यांदा माझ्याकडे पाहून विचारलं, ज्ञानू, माझ्यामुळे तुला त्रास तर झाला नाही ना? मी त्या एका प्रश्नानं माझं हृदय तुटलं. मी रडणं थांबवत होते, पण ते पोटातून निघणारं रडणं असतं ना, ते मात्र थांबायचं नावच घेत नव्हतं. त्या रात्री त्यांची तब्येत ढासळली. आई धावत होती, घरात तणाव होता आणि मी एका खोलीत बसून विचार करत होते. लोकांचे शब्द इतके धारदार असतात हे मला आज कळलं होतं. आणि मग एक दिवस बाबांनी फेटा हातात घेतला आणि म्हणाले, ज्ञानू, आता बस, मी कीर्तन सोडतो. लोकांना जे ऐकायचं आहे ते मी म्हणणार नाही. माझा श्वास थांबला. त्यांचा फेटा म्हणजे आमच्यासाठी देवाची देणगी आणि तो खाली ठेवताना मी पाहू शकत नव्हते. त्यांच्या आवाजात निराशा नव्हती, तो दुःख होतं, छातीत चिरून थेट डोळ्यात उतरणार. त्यांनी समाजाला हसवलं आणि समाजाने त्यांना रडवलं. मी म्हणाले, बाबा, तुम्ही कीर्तन सोडू शकत नाही. तुम्ही नाही बोललात तर गावागावातील पोरं कोण सुधारतील? तुमच्यावर लोकांनी टोमणे मारले म्हणून तुम्ही चुकलात असं होत नाही. ते हसले, दुखावलेले तुटलेले हसू, आणि म्हणाले, ज्ञानू, माणूस शब्द सहन करू शकतो पण लेकीचं अश्रू नाही. त्या क्षणी मला उमगलं, बाबा मोठे कीर्तनकार नसून मोठे बाप देखील आहे. लोकांनी केलेले मीम्स, ट्रोलिंग, उपहास या सगळ्यातून सगळ्यात जास्त त्रास मला झाला, कारण ते महाराज नव्हते, ते त्या दिवशी माझे बाबा होते. आणि मी आज या आत्मकथेतून जगाला एवढंच सांगू इच्छिते, कीर्तनकार असो, यूट्यूबर असो, नेता असो, सगळ्यांच्या चार भिंतीच्या आत एक कुटुंब असतं आणि कुटुंब रडतं जेव्हा जग ट्रोल करतं. माझे बाबा आजही मजबूत आहेत, पण मी मी आजही त्यांचा सुटलेला फेटा आठवते आणि एक गुपचूप प्रार्थना करते, देवा, माझ्या बाबांचं हसू कोणत्याही ट्रोलर्सला कधीच हरवू देऊ नकोस. हे माझं आत्मकथन नाही, हा माझ्या जखमांचा इतिहास आहे आणि त्या प्रत्येक जखमेवर मी लेक म्हणून उभी आहे. लोक माझ्यावर बोलले, माझ्या बाबांवर बोलले, हे स्वीकारायला मी समहाव तयार होते. पण जेव्हा माझ्या आयुष्यात नुकतंच पाऊल टाकलेला माझा पती साहिल आणि माझ्या सासरच्या निरागस माणसांवरही चिखलफेक झाली, तेव्हा मी पहिल्यांदा तुटले. एखादा मुलगा एखाद्या मुलीवर प्रेम करून तिचं आयुष्य सांभाळायचं म्हणतो, तेवढंच पुरेसे असतं आयुष्यात शांततेसाठी. पण साहिलला मात्र माझ्या नावाची किंमत भोगावी लागली. तो म्हणाला नाही, तो कधीही आवाज चढवत नाही, पण माझ्या लक्षात येत होतं त्याच्या मनात कुठेतरी लपलेलं दुःख घर करून बसलं होतं. अनोळखी लोकांचं वाक्य, कॉमेंट्स, ज्यांना ना मी ओळखत होते ना ते मला ओळखत होते. ते म्हणत होते, पैशासाठी लग्न केलं, नावासाठी आला असेल, फायदा घेतोय. काय सांगू तुम्हाला, किती निर्दयी असतं हे सोशल मीडियाचं जग. वस्तू विकत घेताना लोक इतका विचार करत नाहीत जितका ते दुसऱ्याच्या चारित्र्यावर आरोप करताना करतात. आणि माझ्या सासूबाई, त्या साध्या, शांत, प्रेम, त्यांनी कधी मा बाबांचं कीर्तन ऐकलं नव्हतं, इतकं त्यांचं जग वेगळं. पण या ट्रोलिंगने त्यांच्या घरचीही शांतता उद्ध्वस्त केली. त्यांच्या नात्यातही प्रश्नचिन्ह लावलं गेलं, कारण त्यांनी महाराजांची लेक घरात घेतली होती. कुठेही माझं चूक नव्हतं, कुठेही साहिलची चूक नव्हती, पण शिक्षा दोघांनाही मिळत होती. एक दिवस साहिल अगदी हलक्या आवाजात म्हणाला, ज्ञानू, तुझ्या घरच्यांना लोकांनी लक्ष्य केलं ते समजतं, पण माझ्या आईला का नावं ठेवतात लोक? माझ्या श्रीमंतीला का नावं लोक ठेवतात? त्या प्रश्नानं माझं हृदय कोलमडलं. मी लेक म्हणून आधीच तुटले होते, पण त्या क्षणी मी नवरी म्हणूनही तुटले. जगाला काय वाटलं असेल माहीत नाही, पण या ट्रोलिंगने दोन कुटुंब जखमी झाली होती.
एक इंदुरीकरांचं आणि एक झिलप कुटुंबीय. दोघांमध्येही जबाबदारीचा विचार होता, परंतु लोकांमध्ये जबाबदारीचा विचार नसतो. त्यांना स्क्रीनवर मजा हवी असते, पण त्या स्क्रीनच्या पलीकडे खरी माणसं असतात. आई असते, वडील असतात, नवरा असतो, लेक असते आणि या सगळ्यांच्या मनावर खोल जखमा. ट्रोलिंग करणारे लोक दुसऱ्या दिवसापासून वेगळ्या विषयात जातात, पण जखमा मात्र आमच्या हृदयात कायम राहतात. आज मी एकच सांगू इच्छिते, लोकांनी आम्हाला व्हायरल केलं, पण त्याच लोकांनी आम्हाला जखमीही केलं. माझ्या पतीवर आणि सासरवर चिखलफेक झाली आणि त्या दिवसांपासून मी ट्रोलिंगचा अर्थ कायमचा बदलून समजून घेतला. ट्रोलिंग म्हणजे कुणावर विनोद नाही, तर कुणाच्या घरावर केलेला हल्ला असतो. लोक म्हणाले, इंदुरीकरांनी लेकीला श्रीमंत पती पाहून दिला. कुणाला काय हवं असेल तर ते बोला. श्रीमंतीचा आरोप लोकांना सहज करायला येतो, पण मला एक सांगू, लेकीचं लग्न म्हणजे व्यापार नसतो. तो आई वडिलांच्या आयुष्यभराचा जीवापाड सांभाळायचा शेवटचा अध्याय असतो. हो, माझा पती, माझा भावी नवरा साहिलचा परिवार खूप श्रीमंत आहे, तर त्यात चूक कुठे झाली? प्रेम बघितलं, स्वभाव बघितला, घरचे संस्कार बघितले आणि सर्वात महत्त्वाचं मुलगा चांगला होता. पण लोकांना पाहायची सवय वेगळीच आहे. जिथं आनंद तिथं संशय, जिथे प्रेम तिथे शंका, जिथे सत्य तिथे टीका. लोकांनी नावं ठेवली, पैसा बघून लग्न केलं, श्रीमंतीचा लोभ आहे. हसू येतं मला, कारण लोकांना कधीच सत्य जाणून घेण्याची इच्छा नसते, त्यांना बोलण्याची इच्छा असते. माझे बाबा काय आहेत, काय करतात, त्यांचं आयुष्य कसं गेलं हे त्या ट्रोल करणाऱ्याला काय समजणार? ज्यांना माझ्या बाबाचं कीर्तन ऐकायला वेळ नसतो त्यांना त्यांच्या आयुष्यातलं सत्य समजणार कसं? माझे बाबा साधा माणूस नाही. त्यांचा दिवस सुरू होतो अनाथ मुलांच्या हसण्याने, त्यांचा वेळ जातो गाई बैलांच्या सांभाळण्यात. त्यांच्या हातातल्या पैशाचा हिशोब लोक करतात, पण त्या एक एक पैशाच्या पाठीमागे त्यांचा फुटलेला घाम कुणाला दिसत नाही. ते अनाथ मुलांच्या शिक्षणावर जातं, गोरगरीब मुलींच्या लग्नावर जातं, गाईच्या चाऱ्यावर जातं, जखमी प्राण्यांच्या उपचारावर जातं. हे माहीत नसताना श्रीमंत पती दिला म्हणणं सोपं, कारण टीका करणाऱ्यालाही बुद्धी लागत नाही, फक्त बोटं आणि कीबोर्ड पुरतो. मी एक गोष्ट सांगू इच्छिते, पूर्ण आयुष्य दुसऱ्यांसाठी जाळून घेणाऱ्या माणसावर जेव्हा लोक अंगार फेकतात ना, तेव्हा त्या जखमा कुटुंबाच्या हृदयावर पडतात. लोकांना दिसलं साखरपुड्याचा थाट, लोकांना दिसलं गाड्या, एंट्री, कपडे, पण लोकांना दिसलं नाही आमच्या घरातलं वातावरण, बाबांचा तुटलेला चेहरा आणि आमची काळजी आणि माझ्यावरचा मानसिक ताण. कुणालाही माहीत नव्हतं. या थाटामागे कौतुक नव्हतं, फक्त वडिलांनी घेतलेल्या लेकीसाठी श्रमाचं कर्ज होतं. लोकांना फक्त आवाज करायचा होता आणि त्यांनी तो केला.
मी त्यांना दोष देत नाही. सोशल मीडिया म्हणजे हलकं जग आहे. पण एक गोष्ट मात्र सांगते, माझ्या बाबांचं चरित्र न जाणणारे त्यांच्यावर प्रश्न विचारण्याची पात्रताही ठेवत. एका गोष्टीची खात्री आहे, माझे बाबा आजही त्या गायीला चारतात, अनाथ मुलांच्या डोक्यावर हात ठेवतात, गोरगरिबांच्या घरात तांदळाच्या पोत्या भरतात आणि दुःखाच्या वेळी रडणाऱ्यांच्या पाठीवर थोपट. श्रीमंताला लेक दिली हे त्यांचा गुन्हा नाही. गुन्हा असा आहे, बाबांनी स्वतःच्या लेकीच्या लग्नात आनंद लावायचा प्रयत्न केला. बहुतेक या जगात वडीलकीचा आनंदही गुन्हाच झाला आहे. माझ्या लग्नाबद्दल काही लोक बोलले, श्रीमंत घर बघितलं म्हणून लग्न केलं. आता मी एक साधा प्रश्न विचारते, कुठला बाप आपल्या लेकीचं आयुष्य गरीब, दारुड्या, व्यसनी, बेजबाबदार मुलाच्या हातात द्यायला तयार असतो? तुम्ही कोण कोणाचे वडील असाल तर तुम्ही मला सांगा की तुम्ही तुमच्या मुलीचा हात गरीब, दारुड्या किंवा सतत तुमच्यापुढे हात पसरणाऱ्या लोकांपुढे द्याल का? द्याल का हे उत्तर द्या. बरं ठीक आहे, जर तुम्हाला मुलगी नसेल तर तुम्ही मला एक सांगा, तुमची बहीण अशा व्यक्तीला द्याल, जाणून बुजून द्याल का? शेवटी नशीब हे प्रत्येकाचं असतं. जगात कोणता वडील असा असेल जो म्हणेल माझ्या लेकीला दुःखच मिळावं, माझ्या लेकीला दुःख मिळालं तरी चा-, पण लोक काय म्हणतात ते पहिलं बघितलं पाहिजे. असं होतं का कधी? कधीच नाही. कारण जो व्यक्ती आपल्या मुलीवर जीवापाड प्रेम करतो तो असं कधीच होत नाही. लोकांच्या बोलण्याला महत्त्व देणारे बाबा नाहीतच. त्यांनी आयुष्यभर लोकांचं ऐकून घेतलं. चांगल्यासाठी खर्च, वाईटासाठी संयम. मग लेकीचा संसार देताना त्यांनी वाईट घर कसं बघावं? माझ्या बाबांनी साहिलमध्ये स्वभाव बघितला, संस्कार बघितला, संयम बघितला, आदर बघितला. हो, घर श्रीमंत आहे, पण श्रीमंती ही आवश्यकच आहे. संसार टिकवण्यासाठी लागणारी माणुसकी म्हणून बाबांनी होकार दिला. मग लोकांनी प्रश्न विचारले, श्रीमंत पती दिला, पैशाकडे बघितलं, जुळतं नसेल तर? प्रश्न विचारणारे कोण जे बाबांना ओळखतही नाहीत? कधी ते आमच्या घरी आलेत? कधी त्यांनी माझ्या बाबांनी काय काय केलं ते पाहिलंय? त्यांना काय कल्पना? अनाथ मुलांना घर देणारा बाबा माझा आहे, गाईच्या पोटात घास टाकणारा बाबा माझा आहे, गरीब मुलींच्या पायघड्यांचं स्वप्न पूर्ण करणारा बाबा माझा आहे. आणि अशा माणसांनी आपल्या लेकीसाठी चांगलं घर, चांगला नवरा निवडला तर त्यात पाप कुठलं? काही लोक लिहितात, अरे बाबा गरीब होता तर कुणाला दिलं असतं? मी म्हणते, बाप कधीच लेकीला गरीब श्रीमंत बघून देत नाही, तो फक्त सुख दुःख बघून देतो. ज्याच्या स्वभावात घर बनवायची ताकद असते त्या हातातच लेकीचा हात दिला जातो. आणि माझ्या बाबांनी तेच केलं. त्यांनी मला पैसा नाही, स्वभाव श्रीमंती दिली. त्या बदल्यात मी त्यांच्यावरचे आरोप ऐकले, पण काही हरकत नाही.
कारण लोक काय म्हणतात यापेक्षा माझ्या आयुष्यातल्या शांततेला आणि माझ्या बाबा आणि त्यांच्या विश्वासाला मी जास्त किंमत देते. लोकांनी कितीही बोललं, कितीही ओरड, मी मात्र एक गोष्ट कधीच विसरले नाही. माझा बाबा माझा आधार आहे आणि आज त्यांच्या पाठीमागे खंबीरपणे उभं राहणं ही माझी जबाबदारी आहे. बाबांवर जेव्हा टीका झाली, जेव्हा त्यांच्यावर शिव्या, चुकीचे आरोप झाले, जेव्हा त्यांना वेदना झाल्या, तेव्हा मी पहिल्यांदा त्यांच्या डोळ्यात असहाय्यपणा पाहिला. पण मी त्यांना असहाय्य होऊ देणार. मी त्यांची कमजोरी नाही, ताकद आहे. त्यांच्या डोळ्यातले ते पाणी मी आयुष्यभर विसरणार नाही. लोकांना जे दिसलं नाही ते बोललं आणि जे बोललं ते खरं नाही. पण मी मी तर माझ्या बाबांच्या प्रत्येक संघर्षाचा साक्षीदार आहे. गावोगाव फिरताना भर उन्हात पायाला पट्ट्या बांधूनही ते कीर्तन करत असत. अनाथ आश्रमातील मुलांसाठी रात्र रात्रभर जागत असत. कोणाचं घर फुटू नये म्हणून ते स्वतःचे घर मागे ठेवत असे. हे लोकांना दिसलं नाही, पण मला सगळं दिसलं, जाणवलं. आणि म्हणूनच आज माझा बाबा एकटा नाही. लोकांनी खूप बोललं, खूप दुखावलं, पण त्यांच्या प्रत्येक जखमेवर मी माझ्या उभा राहण्याने फुंकर घालणार. मी त्यांच्या पाठीमागे खंबीर उभी आहे. कारण कायद्याची भाषा बदलते, समाजाची मतं बदल, काळाची दिशा बदलते, पण मुलगी म्हणून बाबांवरील माझं प्रेम कधीच बदलत नाही. बाबा म्हणतील मी फेटा खाली ठेवतो, तर मी म्हणणार आहे, बाबा फेटा खाली ठेवू नका बाबा, तुमच्या डोक्यावरचा फेटा आहे म्हणूनच आमच्या घराचं मान राखलेलं आहे. फेट्याचा भार मी तुमच्यासोबत उचलू लागते. तुम्ही चालत राहा बाबा, मी तुमच्या खांद्याला खांदा लावून उभी आहे. आणि जे ट्रोलर्स आहेत त्यांना एकच सांगणं आहे, तुम्ही माझ्या बाबांना काय समजून बोलता? तुमची मतं तात्पुरती आहेत, तुमच्याच लक्षात नसतं आज काय बोललो आणि उद्या काय बोलायचं आहे. पण माझ्या बाबांचं कार्य अमर आहे. आणि तुमच्या पुढच्या ट्रोलिंगला जे तुमच्या मुलींच्या बाबतीत बोलले, तुमच्या महिलांच्या बाबतीत बोलले, त्यांना मी उत्तर देणार आहे पुढच्या व्हिडिओमध्ये. पुढचा व्हिडिओ देखील नक्की पहा.